जेव्हा आपले गुणच दोष ठरतात तेव्हा हे 10 नियम कामी येतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण राशीनुसार महिलांसाठीचे अत्यावश्यक असे 10 नियम समजून घेत आहोत. जीवन जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं अत्यंत आवश्यक असतं. ही शिस्तबद्धता नियमांचं पालन केल्याने येते. नियम खूप छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या जीवनावरील परिणाम मोठा असतो. त्यामुळे आपण राशीनुसार महिलांसाठी पाळावयाचे 10 नियम समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मिथुन राशीच्या महिलांनी पाळावयाचे 10 नियम समजून घेणार आहोत. हा विषय अत्यंत नवीन असून ही माहिती तुम्हाला शक्यतोवर इतर कुठेही मिळणार नाही, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. सर्वप्रथम आपण मिथुन राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. बुधदेवांची, वायुतत्वाची बुद्धिमान रास म्हणून मिथुन राशीची विशेष ओळख आहे. महत्त्वाची बाब म्हणजे राहूसारखा ग्रह या राशीमध्ये उच्चीचा होतो, त्यामुळे बुध आणि राहू हे दोन ग्रह मिथुन राशीसाठी महत्त्वपूर्ण ठरतात. अत्यंत कठीणातील कठीण वातावरण असेल आणि मिथुन राशीची जातिका तिथे आली तर त्या वातावरणातील गांभीर्य काढून किंवा कमी करून आनंद निर्माण करण्याची किमया या महिलांमध्ये असते. अत्यंत बुद्धिमान असलेली, सदैव तरुण राहणारी रास म्हणजे मिथुन रास होय. या राशीचं अजून एक वैशिष्ट्य सांगायचं म्हटल्यास या महिलांना नाविन्याची आवड असते. उत्तम संवाद कौशल्य घेऊन तुम्ही या भूतलावर आलेला आहात. कोणत्या प्रसंगात काय बोलावे, कसे बोलावे, वातावरण आनंदमय कसं करावं असे सर्व महत्त्वपूर्ण गुण तुमच्यामध्ये नैसर्गिक असतात. हिरव्या निसर्गसृष्टीत रमणारी तुमची रास आहे. त्यानुसार तुम्ही जर सकाळी हिरव्या गवतावर चाललात तर तुमचा राशीस्वामी आनंदित होतो आणि शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतात. हास्य विनोद करण्याचं, विनोदाच्या निर्मितीचं कौशल्य तुमच्याकडे असतं. कठीणातल्या कठीण प्रसंग असेल, वातावरणात अशांतता असेल किंवा ज्याला आपण स्मशान शांतता म्हणतो, अशा ठिकाणी जर मिथुन राशीची जातक आली तर ती आपल्या उत्स्फूर्त विनोदांनी संपूर्ण वातावरण बदलवून टाकते. तुमच्यात सामर्थ्य आहे, कलेचं ज्ञान देखील आहे आणि त्या दोघांचं खूप सुंदर असं संतुलन तुम्ही साधत असतात.
बुधदेवांचे सर्व गुण तुम्ही घेऊन आलेला आहात. एखादा व्यक्ती कितीही ज्ञानी असेल, परंतु जोपर्यंत त्याच्याजवळ बुधाची बुद्धिमत्ता म्हणजे प्राथमिक बुद्धिमत्ता नसेल तोपर्यंत त्याचं ज्ञान अपूर्ण ठरतं. म्हणूनच बुधदेवांचे गुण हे जास्त महत्त्वपूर्ण ठरतात. व्यापारी कला देखील तुमच्यात आहे. म्हणजे हिमालयात जाऊन जर तुम्हाला कोणी बर्फ विकायला सांगितला तर ते गुण तुमच्यात असतात. वैचारिक प्रगल्भता देखील आहे. हजरजबाबीपणा तुम्हाला तत्काल येतो. तुम्ही उत्तम वक्ता आहात, उत्तम लेखक देखील आहात. असे सर्व चांगले गुण असताना, किंबहुना अत्यंत सकारात्मक बाबी असताना मी तुम्हाला कोणते असे नियम सांगणार आहे की ज्याचं पालन करणं तुमच्यासाठी आवश्यक आहे, असा प्रश्न तुमच्या मनात आता निर्माण झालेला असेल. मात्र दैनंदिन आयुष्यात या सर्व गोष्टी अगदी तंतोतंत जुळून येतात. किंबहुना त्या जुळून येत नसतील तर तसं देखील तुम्ही आमच्या कमेंट सेक्शनमध्ये लिहू शकतात. म्हणजे तुम्ही मिथुन राशीचे असून आता मी जे सांगणार आहे ते नियम तुम्हाला लागू होतात की नाही, हे विषय तुमच्या स्वभावाला बसतात किंवा बसत नाही, याविषयी तुम्ही तुमचे अनुभव कमेंट सेक्शनमध्ये लिहून आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. त्यातून आम्हाला देखील अभ्यासाची दिशा सापडते, कारण मिथुन जातकांच्या स्वभाव वैशिष्ट्यामध्ये हे सर्व गुण येतात. मग असं असताना आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण असे 10 नियम सांगणार आहे. त्यांचं पालन जर तुम्ही दैनंदिन आयुष्यात केलं तर तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक स्थिती निर्माण होऊन प्रगतीच्या दिशेने वाटचाल सुरू राहू शकते. तर त्यातील पहिला नियम म्हणजे तुम्ही आपली निर्णय क्षमता थोडी अधिक प्रबळ करावी. होतं काय की कोणताही प्रश्न आला की बुध म्हणजे कुमार, बुध म्हणजे तरुण असल्यामुळे त्या प्रश्नात तुम्ही अटकता आणि सतत त्यावर विचार करीत बसता. जास्त विचार केल्यामुळे तुमच्या मनात संभ्रमाची स्थिती निर्माण होते, ज्यामुळे निर्णय घेण्यात उशीर होतो किंवा योग्य निर्णय घेतला जात नाही. म्हणून तुम्ही आपली निर्णय क्षमता थोडी प्रबळ करायला हवी. संबंधित विषयावर जास्त विचार न करता लवकरात लवकर योग्य निर्णय कसा घेता येईल याचा विचार करावा. यानंतर दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे केव्हा काय बोलू नये या गोष्टीचा तुम्ही अभ्यास करायला हवा. केव्हा कुठे काय बोलावं आणि काय बोलू नये ही बाब दैनंदिन जीवनात अत्यंत महत्त्वाची ठरते. त्यात तुमचा स्वभाव अत्यंत बोलका असल्यामुळे तुम्ही सतत बडबड करीत असता. म्हणूनच केव्हा कुठे काय बोलू नये या गोष्टीचा अभ्यास करणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक ठरतं.
अनेक वेळा तुम्ही आपल्या मूळ स्वभावानुसार अगदी सहज बोलून जातात. साधी सोपी वाक्य असली तरी ती तुमच्यासाठी नंतर त्रासदायक ठरतात. त्यातून नाती बिघडतात, त्यातून माणसं दुखावतात आणि दुरावली जातात. जवळची व्यक्ती लांब जाण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. त्यामुळे काही वेळा अशा असतात की जेव्हा अजिबात बोलू नये, तशी स्थिती ओळखून तेव्हा न बोलण्याचा नियम तुम्ही स्वतःला लावून घेतला पाहिजे. यानंतर पुढचा नियम म्हणजे मिथुन राशीच्या जातिकांमध्ये एक प्रकारची धरसोड वृत्ती असते. आज हे उद्या ते, कोणता तरी एखादा क्लास सुरू करायचा, 4 दिवसांनी त्याला बंद करायचा, एखादं काम ठरवायचं किंवा नवीन वर्षाला म्हणजे 1 जानेवारीला एखादा संकल्प करायचा की या नवीन वर्षात आपण हे करणार आहोत आणि 2 जानेवारीपर्यंत तुमचा निर्णय बदललेला असतो. ज्यामुळे एखादा निर्णय घेतल्यानंतर दीर्घकाळ त्या निर्णयावर ठाम राहावं हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. घेतलेल्या निर्णयावर ठाम राहिल्याने, त्यानुसार सतत कार्यरत राहिल्याने एक दिवस आपल्याला यश नक्कीच प्राप्त होतं, ही बाब लक्षात घ्या. यानंतर पुढचा नियम म्हणजे तुम्ही बालिशपणा थोडा कमी केला पाहिजे. मिथुन रास ही थोडी बालिश रास म्हणून ओळखल्या जाते. त्यानुसार बालिशपणा तुमच्यात नैसर्गिक असतो. तुमची रास ही बुधदेवांची बुद्धिमान रास असली तरी ती कुमारी रास आहे. त्यामुळे अर्थातच बालिशपणा आणि तारुण्य या दोन्ही गोष्टी तुमच्या राशीत आहे. कधीकधी हा बालिशपणा तुमच्यासाठी त्रासदायक ठरतो. आता सदैव हसतमुख राहणं, हास्य विनोद करणं, सगळ्यांशी उत्साहाने संवाद साधणं या गोष्टी दैनंदिन जीवनात आवश्यक असतात. त्या तुम्ही करतात. मात्र कधीकधी परिस्थिती पाहून आपल्या स्वभावावर नियंत्रण ठेवणं देखील आवश्यक असतं. म्हणून स्वभावातील बालिशपणा तुम्ही थोडा कमी करायला हवा. अनेक वेळा असं घडतं की तुम्ही एकाच वेळी 4 कामं हातात घेतात, ज्यामुळे एक ना धड भाराभर चिंध्या असं काहीतरी तुमच्या बाबतीत घडून येतं. एकाच वेळी अनेक कामं हाती घेतल्यामुळे एकही काम व्यवस्थित पूर्ण होत नाही. त्यात तुम्ही प्रचंड थकून देखील जातात, कारण सर्व कामांमध्ये तुम्ही आपली थोडी थोडी ऊर्जा खर्च केलेली असते. त्यामुळे 4 ठिकाणी खड्डे खोदू नका, तर एकच खड्डा करा, त्यातून पाणी लागण्याची संधी वाढते. हा नियम मिथुन राशीच्या जातकांनी लक्षात घ्यावा. यानंतर मिथुन महिलांच्या बाबतीत अजून सांगायचा विषय म्हणजे तुमच्यामध्ये अतिउत्साह भरलेला असतो. उत्साहित असणं ही बाब चांगली असली तरी कधी कधी तोच तुमच्यासाठी समस्याचं कारण ठरतो, ज्यातून तुमचं नुकसान होतं. पत्रिकेनुसार जर आपण बघितलं तर शनिदेव हे तुमच्यासाठी अष्टमेश आणि भाग्येश आहे.
तुमच्या अष्टम स्थानात मकर रास तर भाग्यस्थानात कुंभ रास येते. या दोन्ही स्थानांचे स्वामी शनिदेव आहेत. म्हणजे तुमचे भाग्येश हेच तुमच्यासाठी अडथळ्यांचे कारक आहे. अनेक गोष्टी ज्या तुमच्यासाठी सकारात्मक आहे त्याच तुमच्यासाठी अडथळ्याच्या कारक देखील आहेत. एकीकडे ज्या गोष्टीमुळे तुम्हाला यश मिळतं, आनंद मिळतो, दुसरीकडे त्याच गोष्टींमुळे तुमच्यासाठी अडथळे निर्माण होतात. ज्या गोष्टीमुळे तुमचं भाग्य उज्ज्वल होतं त्याच गोष्टीमुळे भाग्यात अडथळे देखील येतात. स्वहस्ते अति बोलून नको तेव्हा बोलून तुमचं नुकसान होण्याची शक्यता अधिक असते. यानंतर सांगायची अजून एक विशेष बाब म्हणजे मिथुन राशीच्या महिलांनी आपल्या गळ्याची काळजी घ्यायला हवी. तुमची उंची ही निसर्गतः छान असते, बोलण्याची कला तुमच्याकडे असते, परंतु बोलण्याची कला आहे म्हणून खूप बोलू नये. आपण कुठे थांबायला हवं ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीच्या महिला उत्तम आरोग्य घेऊन आलेल्या असतात, तरीसुद्धा ओटीपोटाचा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे योग प्राणायाम तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक ठरतं. तुमच्या घरामध्ये सदैव आनंदाचं, चैतन्याचं, गप्पा गोष्टींचं वातावरण असतं. एखाद्या दिवशी शांतता असली, घरात कुणीच बोलत नसलं तर ही बाब तुम्हाला मानवत नाही. अशावेळी थोडी संगीताची आवड लावून घ्या, जेणेकरून त्या वातावरणात तुम्हाला त्रास होणार नाही. एकंदरीत या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही लक्षात घेतल्या तर मिथुन जातक हे सर्वांना हवे हवेसे असणारे असतात. नक्षत्राच्या बाबतीत सांगायचं झाल्यास मिथुन राशीत एकही चरण हे राक्षसगणी नाही. ही एक खूप विशेष बाब म्हणता येईल. मिथुन राशीमध्ये मृग, आद्रा आणि पुनर्वसू हे तीन नक्षत्र येतात. मृग हे मंगळाचं देवगणी नक्षत्र आहे, आद्रा हे राहूचं मनुष्यगणी नक्षत्र आहे, तर पुनर्वसू हे गुरुदेवांचं देवगणी नक्षत्र आहे. अर्थात मिथुन राशीचं एक वेगळं वैशिष्ट्य असं आहे की राक्षसगणी नक्षत्राचं एकही चरण तुमच्या राशीत येत नाही. राक्षसगणी नक्षत्र म्हणजे तो एक स्वभावाचाच भाग झाला. देवगणी लोक समोरच्याला सहज माफ करतात, विसरून जातात. मनुष्यगणी लोक ठोशाला ठोशा लावतात, तर राक्षसगणी लोकांमध्ये बदला घेण्याची प्रवृत्ती असते. एखाद्याने आपल्याला त्रास दिला तर आपण देखील त्रास दिला पाहिजे अशी त्यांची मनोवृत्ती असते. परंतु जसं आपल्याला माहिती आहे की तारुण्य अशा गोष्टी लक्षात ठेवत नाही. तुमची कुमारी रास आहे, अर्थात अशा गोष्टींना तुम्ही कवटाळून बसत नाही. तसंच तुमच्या राशीत राक्षसगणी नक्षत्र देखील नाही, ज्यामुळे तुम्ही सहज कुणालाही माफ करतात.
तुमच्या राशीत 9 पैकी 5 नक्षत्रांचे चरण हे देवगणी आहेत, तर 4 चरण हे मनुष्यगणी नक्षत्रात येतात. ही विशेष बाब म्हणता येईल. अशा प्रकारे हे सर्व नियम मिथुन राशीच्या महिलांनी आपल्या दैनंदिन आयुष्यात लक्षात घ्यावे, त्याचं पालन करावे, जेणेकरून आयुष्य अधिक सुखकर, समृद्ध व संपन्न होईल. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. पुढील भागात आपण पुढील राशीच्या महिलांसाठीचे महत्त्वपूर्ण नियम समजून घेणार आहोत. पुन्हा नक्की भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.